केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
महायुतीचे जागावाटप जाहीर झालेले नसताना आता अजित पवार गटाच्या संभाव्य 20 उमेदवारांची यादी समोर आली आहे. अजित पवार गटाची नुकतीच पक्षांतर्गत बैठक पार पडली. या बैठकीला अजित पवार गटाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. यावेळी बैठकीत 20 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आलाय. राज्यातील आगामी विधानसभा निवडणूक अद्याप जाहीर झाली नसली तरी सर्वच राजकीय पक्षांनी जोरदार तयारी सुरू केली आहे. अशातच महायुतीचे जागावाटप जाहीर झालेले नसताना आता अजित पवार गटाच्या संभाव्य 20 उमेदवारांची यादी समोर आली आहे. अजित पवार गटाचे संभाव्य 20 उमेदवार ठरले आहेत. यंदाच्या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी थेट लढत होताना दिसत आहे. सध्या या दोन घटक पक्षाच्या बैठका पार पडत आहेत. दुसरीकडे पक्षांतर्गत बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकीसाठी संभाव्य 20 उमेदवारांसंदर्भातील अंतिम निर्णय झाल्याची माहिती मिळते. तर अजित पवार बारामतीतून लढणार असल्याचे या बैठकीतून स्पष्ट झाले आहे. अजित पवार गटाची नुकतीच पक्षांतर्गत बैठक पार पडली. या बैठकीला अजित पवार गटाचे वरिष्ठ नेते उपस्थित होते. या बैठकीत राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या संभाव्य 20 उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याची माहिती मिळते. आमचे प्रतिनिधी मोहम्मद इलियास बागवानसह शर्मिला शेळके, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.